श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे गुरुपुष्यामृत. सर्वप्रथम गुरुपुष्यामृतच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तसेच आज आहे गुरुवार, गुरुवारच्या सुद्धा सगळ्यांना खूप साऱ्या माझ्याकडून शुभेच्छा. आज आपल्याला भरपूर सेवा करायच्या आहेत. काय काय सेवा करायच्या आहेत त्याचा व्हिडिओ आलेला आहे, आवर्जून बघावात. इतका सुंदर व्हिडिओ आहे की तुम्हाला काय काय सेवा करायच्या आहेत. तर तेवीस तारखेला आहे, म्हणजे परवा दिवशी आहे काळभैरवनाथ जयंती. त्याचे उपाय मी कालही सांगितलेले आहेत काही, आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही चांगले उपाय, खूप सोपे, आणि मंदिरात काय दान करायचे, कुत्र्याला काय खाऊ घालायचे आणि मंदिरात आपल्याला काय नक्की घेऊन जायचं आहे, कशी पूजा करायची आहे, हे आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. काळभैरवनाथ हे शिव शिव आपल्या महादेवांचेच एक उग्र रूप आहे, म्हणून त्यांना काळभैरवनाथ बाबा असे देखील म्हटले जाते. शिवाचेच रूप आहे, म्हणजे शिवशंकरच आहेत काळभैरवनाथ सुद्धा, फक्त त्यांचे रूप थोडेसे उग्र आहे. म्हणूनच घरामध्ये कधीही काळभैरवनाथांचा फोटो किंवा मूर्ती नसावी असे म्हटले जाते. आपल्याला या दिवशी काय काय सेवा करायच्या आहेत आणि काय काय उपाय करायचे आहेत ते आपण बघणार आहोत. कोर्ट कचेरी असेल, आर्थिक अडचणी असतील, कालसर्प दोष असेल, साडेसातीचा त्रास असेल, या सगळ्यासाठी तुम्हाला हे उपाय खूप उपयोगी पडणार आहेत. वर्षातून एकदाच आपल्याला हे उपाय करता येतात आणि त्यानंतर तुम्हाला काय कंटिन्यू करायचे हे सुद्धा सांगणार आहे. अत्यंत शिस्तप्रिय, न्यायप्रिय आणि उग्र रूपाचे काळभैरवनाथ बाबा जितके दिसायला रागीट आहेत तितकेच आतून खूप प्रेमळ आहेत आणि आपल्या भक्तांच्या फक्त दोन अश्रूंनी ते आपल्याला आधार देतात, आपले अडचणी घालवतात. फक्त त्यांना शरण जा. दोन अश्रू तुमच्या डोळ्यातून जर आले तुमच्या दुःखासाठी तर तुम्हाला ते न्याय दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला ते तुमचं म्हणणं ऐकल्याशिवाय राहणार नाहीत. एवढी ताकद काळभैरवनाथ बाबांमध्ये असते. तर अडीअडचणींसाठी, साडेसातीसाठी काय काळभैरव जयंती दिवशी काय नैवेद्य अर्पण करायचं आहे हे तुम्हाला सांगणार आहे. दुर्गा मातेची आधी पूजा करायची आणि मग काळभैरवनाथांची पूजा करायची. तुम्हाला आयुष्यात कशाचीही कमतरता कधीच भासणार नाही हे अगदी नक्की आहे. घरामध्ये फोटो मूर्ती नसावा, त्यामुळे मंदिरामध्ये जाऊनच तुम्हाला या सेवा आणि उपाय करायचे आहेत. मंदिरामध्ये जावे, नमस्कार करावा. प्रत्येक रविवारी मंदिरात जावे, नमस्कार करावा. नारळ आणि खडीसाखर ठेवून आरतीला संध्याकाळच्या आपण नेहमी उपस्थित राहावे. यामुळे तुमच्या निम्म्या अडचणी आयुष्यातील संपतील आणि तुमच्यावर काळभैरवनाथ बाबा प्रसन्न होतील. त्याचप्रमाणे शिव अवतार आहेत, हे उग्र अवतार आहेत. दुर्गा पूजनेनंतर यांची पूजा केल्यास तुमच्या आयुष्यातील अडचणी मदत संपण्यास मदत होते. त्याचप्रमाणे शनी खराब असेल तर शनी महाराज देखील तुमच्यावर प्रसन्न होतील जेव्हा आपण यांची आपल्या काळभैरवनाथांची पूजा करतो. शनीला मोहरीचे तेल म्हणजे जसं शनीला आपण चढवतो तसेच आपण काळभैरवनाथांना सुद्धा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रत्येक रविवारी लावलात तर तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. शनिदेवाला कधी लावायचा असतो? शनिवारी. मात्र शनिदेवाला गेल्यावर सुद्धा तिथून तेल विकत घेऊ नये, कारण शनिवारी तेल विकत घेतल्यास साडेसातीचा कोप वाढतो. म्हणून घरातूनच मोहरीचं तेल नेऊन शनिवारी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा शनी महाराजांसमोर लावायचा आहे आणि रविवारी काळभैरवनाथांना जायचं आहे. जाताना तेल आणि दिवा सोबत घेऊन जायचं आहे आणि दोन वातींची एक वात करून आपल्याला भैरवनाथांना फक्त मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचप्रमाणे एक नारळ आणि खडी साखर तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. कोर्ट कचेरी अडचण या सगळ्यावर हा उपाय रामबाण उपाय ठरतो. फक्त रविवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्यांना कालसर्प दोष आहे, कालसर्प दोष आहे, मोठ्या मोठ्या शांती आपल्याला करायला जमत नाहीत, त्यांनी काय करावे तर शिवमंदिरामध्ये रोज जावे आणि पाणी अर्पण करावे. म्हणजे शिवपिंडीवर पाणी अर्पण करावे. एकशे आठ बेलपत्र व्हायचे आहेत. एकशे सात बेलपत्र वाहून झाल्यावर एकशे आठावं बेलपत्र जेव्हा वाहणार आहात तेव्हा ओम काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे. आता एकशे आठ बेलपत्र नाही येत ताई, तर तुम्ही काय करू शकता, तर तुम्ही आठ बेलपत्र घेऊ शकता. सात बेलपत्र वाहताना ओम नमः शिवाय आणि आठव्या बेलपत्राला तुम्हाला ओम श्री काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. बेलपत्रच नाहीये, काय करायचं, परदेशात राहतो काय करायचं, तर आपण जिथे राहतो तिथली करन्सी, आता आपल्या इथे एक रुपया तसंच परदेशात डॉलर असतो, त्याप्रमाणे तुम्हाला ही सेवा करायची आहे. बेलपत्र नाहीये तर एक रुपयाचा सिक्का व्हायचा आहे आणि सात सिक्के व्हायचे आहेत आणि आठव्या शिक्क्याला सात शिक्क्याला ओम नमः शिवाय आणि आठव्या शिक्क्याला ओम श्री काल भैरवनाथाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे शिक्के तुम्हाला दान करायचे आहेत किंवा तिथेच ठेवा मंदिरामध्ये, कोणीही घेऊन जाईल, कोणासाठीही तुम्हाला हे ठेवले तरी चालेल किंवा तुम्ही उचलून एखाद्या गरीबाला दिले तरीही चालेल. दोन्हीपैकी काही करू शकता. मंदिरातच हे सिक्के ठेवू शकता किंवा मंदिरातून नेऊन कुणाला तरी देऊ शकता. शत्रू शत्रू खूप त्रास देत आहेत असे कमेंट येत असतात की ताई शत्रू शत्रू शांत होतील, शत्रूंचा नाश होईल हा शब्द पूर्ण चुकीचा आहे किंवा शत्रू तडफडून मरेल असे टायटल मी वाचल्यावर मलाच भीती वाटते. पण शत्रू त्रास देणार नाहीत, शत्रू तुमचा मित्र बनेल असा उपाय तुम्हाला आज सांगणार आहे. मंदिरात तुम्हाला जायचं आहे, आत्ता काळभैरव जयंती दिवशी मंदिरात जायचं आहे, पूजा करायची आहे.
आधी हार नारळ व्हायचा आहे, दिवा लावायचा आहे जसा सांगितला, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि ओम काळभैरवनाथाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप तिथेच बसून करायचा आहे. आणि कालभैरव अष्टक तिथे बसून तुम्हाला तीन, पाच, सात किंवा अकरा वेळा म्हणायचे आहे. तुम्हाला शत्रू त्रास द्यायचा बंद होतील. आणि यानंतर प्रत्येक रविवारी जाऊन हा उपाय करायचा आहे. जोपर्यंत शत्रूंचा त्रास कमी होत नाही तोपर्यंत हा उपाय करायचा आहे. जाताना हार, नारळ, दिवा घेऊन जायचा आहे आणि पूजा करून ओम काळभैरवनाथाय हा मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे आणि कालभैरवाष्टक एक, तीन, पाच, सात, अकरा वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. या दिवशी जयंती दिवशी नैवेद्य काय दाखवायचा, तर जयंती दिवशी जिलेबीचा नैवेद्य किंवा गुळाचे रोट घरात तयार करून दाखवा. जिलेबी सोपी आहे, पावशेर अर्धा किलो जिलेबी घ्या आणि ती तुम्हाला मंदिरात दान करायची आहे आणि तिथल्या लोकांना सगळ्यांना वाटायची आहे. त्यातला एक तुकडा, एकच तुकडा बारीकसा काळ्या कुत्र्याला तुम्हाला खाऊ घालायचा आहे. तसं तर डॉग्सला त्रास होतो गोडापासून, म्हणूनच एक तुकडा सांगते मी, पण डॉग्स खूप आवडीनं खातात बरं का गोड. आता आमच्या घरात पण आहे म्हणून सांगते की त्यांना त्रास होतो, पण त्यांना आवड पण खूप असते गोड खाण्याची. तर या दिवशी एक तुकडा, कारण उपाय सांगते म्हणजे प्रत्येक जण काळ्या कुत्र्याला घालेल, एवढासा तुकडा, पुढचं टोक जिलेबीचं तेवढासा तुकडा काळ्या कुत्र्याला तुम्हाला घालायचा आहे. अत्यंत सुंदर उपाय आहे. काळभैरवनाथांचं वाहन किंवा त्यांचं रक्षक रक्षण करता काळे कुत्रे म्हणजे श्वान आहे, त्यामुळे श्वानाला या दिवशी तुम्हाला खायला घालायचे आहे. मंदिरात जिलेबी वाटायची आहे, मीठ दान करायचे आहे. मिठाचा एक पुडा काळभैरवनाथ जयंती दिवशी तुम्हाला मंदिरात ठेवून यायचा आहे. जिलेबीचा नैवेद्य दाखवायला विसरायचं नाहीये. आता एक उपाय अजून, दोन उपाय अजून सांगते. पाच लिंबू घरातल्या प्रत्येकाच्या डोक्यावरून उतरवून टाकून ते डस्टबिनमध्ये टाकायचे आहेत. श्री कालभैरवनाथाय नमः मंत्र म्हणत अँटी क्लॉकवाईज उलटे प्रत्येकाच्या डोक्यावरून ते पाच लिंबू फिरवायचे आणि ते डस्टबिनमध्ये टाकून द्यायचे. आता शेवटचा उपाय, दुर्गा मात, अजून दोन उपाय आहेत. दुर्गा मातेच्या मंदिरात नारळ, चुनरी आणि गुलाबाचं फूल तिच्या चरणांशी ठेवून यायचं आहे याच दिवशी. आणि तुम्हाला काळभैरवनाथांच्या मंदिरामध्ये एक पोटली ठेवायची आहे. त्यासाठी तुम्हाला काळं सव्वा मीटर कापड लागेल, त्याच्यामध्ये सव्वा ग्रॅम काळे तीळ घालायचे आहेत. अकरा रुपयाची अकरा नाणी म्हणजे एक एक रुपयाची अकरा नाणी आणि गूळ अशी पोटली तयार करायची आहे. सगळं एकत्र बांधायचं आहे आणि तुम्हाला ही पोटली काळभैरवनाथांच्या मंदिरामध्ये ठेवायची आहे. सर्व इडा पिडा तुमच्यावरच्या निघून जातील, तुमचं कोणतंही नुकसान वर्षभर होणार नाही आणि संपूर्ण वर्ष तुम्हाला चांगले जाईल. या दिवशी गरिबांमध्ये, आता बघा थंडी आहे, रस्त्याच्या कडेला खूप जण कुडकुडत बसलेले असतात, अशा लोकांना, गरजू लोकांना काळे ब्लँकेट तुम्हाला शनी जय सॉरी काळभैरव जयंतीला दान करायचे आहे आणि अगरबत्ती सात अगरबत्ती सुगंधी तुम्हाला काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये लावायचे आहेत. दुःख तुम्हाला काळभैरवनाथांना शरण जायचं आहे, दुःख सांगायचं आहे. डोळ्यातून जर तुमच्या अश्रू आले सांगता सांगता इतकं मोठं दुःख असेल तर काळभैरवनाथ तुमच्या डोक्यावरचे ते दुःख लवकरच काढतील, कारण तेवढी शक्ती आणि तेवढं हे त्यांच्यामध्ये पॉवर आहे. म्हणून तुम्ही नक्की शरण जावा, दुःख सांगा, डोळ्यातून दोन अश्रू तुमच्या आले बास आहेत. आणि हे सगळे सांगितलेले सोपे सोपे मात्र खूप प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचे आहेत. आशा व्यक्त करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आई.